नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण RRB Group D म्हणजेच रेल्वे भरती 2025 यांचे पेपर सुरू आहेत. मित्रांनो, 29 डिसेंबर 2025 म्हणजेच आज रोजी झालेला पेपर. या पेपरमधील मित्रांनो आपण GK GS आणि सोबतच करंट अफेअर्सवरचे प्रश्न पाहणार आहोत. कशा पद्धतीने परीक्षेला प्रश्न विचारले जात आहेत, किती प्रश्नांचे अचूक उत्तर आपल्याला देता आले आणि मित्रांनो पेपर पॅटर्न सेम आहे की बदलला आहे, हे या ठिकाणी आपल्याला आजच्या सेशनवरून लक्षात येईल. ज्याही विद्यार्थी मित्रांचा RRB Group Dचा पेपर बाकी आहे त्यांच्यासाठी हा सेशन अतिशय महत्त्वाचा आहे, कारण आपल्याला आयडिया येईल की प्रश्न कशा पद्धतीने परीक्षेला विचारले जात आहेत. मित्रांनो, अशाच टाईपचे प्रश्न RRB NTPCला पण येणार, कारण मित्रांनो RRB Group D या पेपरमध्ये जास्तीत जास्त करंट अफेअर्सवरचे प्रश्न परीक्षेला विचारले जात आहेत. त्याच उद्देशाने हा पेपर NTPCसाठी सुद्धा महत्त्वाचाच असणार आहे, कारण आपल्याला या ठिकाणी महत्त्वाचेच प्रश्न विथ एक्सप्लेन म्हणजेच मित्रांनो प्रत्येक प्रश्नांचं सखोल एक्सप्लेनेशन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला दररोज आपल्या या चॅनलवरती फ्रीमध्ये सखोल एक्सप्लेनेशन सोबतच शिकायला मिळणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, प्रत्येक प्रश्नांचं सखोल विश्लेषण आपण या ठिकाणी केलेलं आहे. मग या ठिकाणी आपल्याला स्क्रीनवरती पहिलाच प्रश्न दिसतोय मित्रांनो, काय विचारलं होतं परीक्षेला तर बघा, उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांनी प्रकाशित केलेले India economic empowerment in the Modi era हे पुस्तक कोणी लिहिले आहेत? तर मित्रांनो या ठिकाणी आपल्या या प्रश्नाचं उत्तर पर्याय ए मध्ये पाहायला मिळतो, डॉक्टर सिकंदर कुमार यांनी हे पुस्तक लिहिले आहे. मित्रांनो, पुस्तकांचं नाव लक्षात ठेवा, India economic empowerment in the Modi era हे या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं डॉक्टर सिकंदर कुमार हे उत्तर आहेत. ओके, आणि प्रकाशित कोणी केले तर उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांनी प्रकाशित केलेले आहेत. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. आता या ठिकाणी आपल्याला स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे बघा, हे पुस्तक पंतप्रधान मोदी यांच्या कार्यकाळातील भारताच्या आर्थिक प्रगतीवर भाष्य करते. हिमाचल प्रदेश विद्यापीठाचे माजी कुलगुरू आणि राज्यसभा सदस्य डॉक्टर सिकंदर कुमार यांनी यांचे लेखन केले आहेत. या पुस्तकाचे प्रकाशन महाराष्ट्राचे राज्यपाल आणि तत्कालीन कार्यभार सांभाळणारे CP Radhakrishnan यांच्या हस्ते झाले आहेत. महत्त्वाचे प्रश्न आहे आणि महत्त्वाचेच पॉईंट आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपल्याला या ठिकाणी सखोल विश्लेषणासह प्रत्येक प्रश्नांचं उत्तर बघायचं आहेत. आता याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा, काय विचारलं होतं की राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अलीकडेच संविधानाच्या नवीन आवृत्तीचे प्रकाशन कोणत्या भाषेत केले, ज्यामुळे ती संवैधानिक भाषांपैकी एक बनली आहेत?
मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय सी संथाली. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आपण स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करूया. बघा काय दिलेलं आहे, तर संथाली भाषा ही भारतीय संविधानाच्या 8व्या अनुसूचीतील 22 भाषांपैकी एक आहे. ही आवृत्ती ओलचिकी लिपीमध्ये प्रकाशित करण्यात आली आहे. आदिवासी समुदायांपर्यंत संविधानाचा प्रसार करणे हा यामागचा उद्देश आहे. महत्त्वाचे प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे मित्रांनो. याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा काय विचारलं होतं आपल्याला परीक्षेला, तर ब्राझीलने 2025च्या ब्रिक्स शिखर परिषदेचे अध्यक्षपद कोणत्या देशाला सोपवले होते? तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं अचूक उत्तर पर्याय डी मध्ये पाहायला मिळतो, भारत. ठीक आहे, आता यावरचे जे महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण स्पष्टीकरणात क्लिअर करूया. बघा काय दिलेलं आहे का, नियमानुसार 2025चे अध्यक्षपद ब्राझीलकडे होते, परंतु काही कारणांमुळे ब्राझीलने हे पद भूषवण्यास असमर्थता दर्शवली. त्यानंतर हे अध्यक्षपद भारताकडे सोपवण्यात आले आहेत. ब्रिक्स याचा फुल फॉर्म लक्षात ठेवा मित्रांनो. ब्रिक्समध्ये किती सदस्य देश आहे तर बघू शकता ब्राझील, रशिया, भारत, चीन आणि दक्षिण आफ्रिका यांचा हा समूह आहे. आता नवीन देशही याच्यामध्ये सामील झालेले आहेत. लक्षात ठेवा कोणता देश सामील झालेला आहे ते. ओके, याच्यानंतर आपल्याला पुढचा प्रश्न बघायचा आहे. काय दिलेला आहे बघा, भारत आणि कोणत्या देशांमध्ये एकता 2025 हा संयुक्त नौदल सराव पार पडला? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो मालदीव. ओके, आता यावरचे जे महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण स्पष्टीकरणात क्लिअर करूया. बघा काय दिलेलं आहे, तर हा सराव भारत आणि मालदीव यांच्यातील द्विपक्षीय लष्करी सहकार्य मजबूत करण्यासाठी आयोजित केला जातो. यात प्रामुख्याने डायव्हिंग आणि स्पेशल ऑपरेशन्सवर लक्ष केंद्रित केले जाते. हे या ठिकाणी महत्त्वाचे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतर करंट अफेअर्सवरचा प्रश्न होता मित्रांनो. बघा, सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी 2025 म्हणजेच 18वी आवृत्ती खालीलपैकी कोणत्या संघाने जिंकली? तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं अचूक उत्तर पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो, झारखंड यांनी सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीची 18वी आवृत्ती ही या संघाने जिंकली आहेत. मित्रांनो, 2025 मध्ये झालेली ही स्पर्धा आहे. आता यावरचे जे महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करूया. बघा, झारखंडने अंतिम सामन्यात विजय मिळवून पहिल्यांदाच विजेतेपद पटकावले आहेत. सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी ही भारतातील T20 क्रिकेटची देशांतर्गत महत्त्वाची एक स्पर्धा आहे. ओके, मग या झारखंडचे कर्णधार कोण होते? तर लक्षात ठेवा, ईशान किशन हे कर्णधार होते. ओके, आता यानंतर पुढचा प्रश्न बघायचा आपल्याला, काय विचारलं होतं परीक्षेला, महत्त्वाचेच प्रश्न असणार आहे. प्रश्न असा आहे मित्रांनो की आशिया पॉवर इंडेक्स 2025, एशिया पॉवर इंडेक्स 2025 मध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर मित्रांनो, पर्याय ए मध्ये पाहायला मिळतो तिसरा.
ओके, आता यावरचे जे महत्त्वाचे पॉईंट आहे आपण स्पष्टीकरणात बघूया. बघा काय दिलेलं आहे की लोव्ही इन्स्टिट्यूटद्वारे हा निर्देशांक जाहीर केला जातो. कोणाद्वारे? तर लोव्ही इन्स्टिट्यूटद्वारे हा निर्देशांक जाहीर केला जातो. तर मित्रांनो, भारताने जपानला मागे टाकून तिसरे स्थान पटकावले आहे. कोणाला मागे टाकले? जपानला मागे टाकून भारताने हे तिसरे स्थान पटकावले आहेत. तर प्रथम कोणता देश आहे? तर अमेरिका आणि दुसऱ्या स्थानावर आहे मित्रांनो चीन. लक्षात ठेवा, हे तिन्ही देश आपल्याला या ठिकाणी परीक्षेला प्रश्न यावरती विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, याच्यानंतर महत्त्वाचा प्रश्न म्हणजेच करंट अफेअर्सवरचा आहे. तर काय दिलेलं आहे बघा, 2026च्या पुरुष T20 विश्वचषकाचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर लक्षात ठेवा, या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो, रोहित शर्मा यांची 2026च्या पुरुष T20 विश्वचषकामध्ये ब्रँड अँबॅसेडर म्हणून त्याची नियुक्ती करण्यात आली आहे. आता 2026मध्ये T20 world cup हे होणार आहेत. ठीक आहे, आता यावरचे जे महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण स्पष्टीकरणात बघायचं आहे. बघा, 2026चा T20 विश्वचषक भारत आणि श्रीलंका या संयुक्त विद्यमाने आयोजित केला जाणार आहेत. म्हणजे काय, तर ही जी स्पर्धा आहे मित्रांनो ही भारत आणि श्रीलंका या दोन देशांमध्ये होणार आहेत. या ठिकाणी हे आयोजन देश आहे, लक्षात ठेवा. तर रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली भारताने 2024चा विश्वचषक जिंकला असल्याने त्याला ही जबाबदारी देण्यात आली आहे. यापूर्वीचा जो T20 world cup आहे ते कोणत्या देशाने जिंकला? तर भारत या देशाने जिंकलेला आहे 2024चा T20 विश्वचषक. मित्रांनो, मग भारताचा कर्णधार कोण होता? तर रोहित शर्मा हे कर्णधार होता. कोणत्या देशाला हरवून 2024चे विश्वचषक जिंकले? तर दक्षिण आफ्रिका या संघाला हरवून भारताने 2024चा T20 world cup जिंकला आहे. महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवायचा मित्रांनो. ठीक आहे, आता अशाच पद्धतीने जर तुम्हाला दररोज सखोल विश्लेषणासह आपल्या ह्या चॅनलवरती शिकायचं असेल तर मित्रांनो आपल्या या Ignite Career Point YouTube चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला दररोज सखोल विश्लेषणासह मित्रांनो या ठिकाणी शिकता येईल. दररोज दुपारी 3 वाजता आपण आपल्या या चॅनलवरती व्हिडिओज अपलोड करत असतो. मित्रांनो, सोबतच तुम्हाला अंकगणित आणि बुद्धिमत्ता या विषयाची पण आपल्या या यूट्यूब चॅनलवरती तयारी करता येणार आहे, सराव करता येणार आहे. त्यासाठी आपल्या या Ignite Career Point YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करत चला मित्रांनो. ठीक आहे, आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करायचं आहे, त्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यामध्ये आपण क्लासेसची PDF आणि सोबतच मित्रांनो जे स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट आहेत ते आपण त्यामध्ये टाकत असतो. या ठिकाणी आपल्याला पुढचा प्रश्न आता बघायचा आहे. काय विचारलं होतं परीक्षेला, तर बघू शकता अलीकडेच भारतातील सर्वोच्च विज्ञान पुरस्कार म्हणजे विज्ञान रत्न कोणाला प्रदान करण्यात आला? तर मित्रांनो या ठिकाणी आपल्या या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो, जयंत विष्णू नारळीकर यांना भारतातील सर्वोच्च विज्ञान पुरस्कार म्हणजे विज्ञान रत्न हे प्रदान करण्यात आला मित्रांनो. ठीक आहे, आता यावरचे जे महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण या ठिकाणी स्पष्टीकरणात बघूया. तर बघा, डॉक्टर जयंत नारळीकर हे प्रसिद्ध खगोलशास्त्रज्ञ आहेत.
खगोल भौतिकी म्हणजेच या क्षेत्रातील त्यांच्या अमूल्य योगदानासाठी त्यांना हा सन्मान मिळाला आहे. ओके, महत्त्वाचे प्रश्न आहे. यानंतर आपल्याला पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे. तर बघा काय विचारलं होतं परीक्षेला, तर 2025-26च्या जागतिक अन्न शहर म्हणजे ग्लोबल फूड सिटी रँकिंगमध्ये प्रथम क्रमांक कोणत्या शहराला मिळाला आहे? तर मित्रांनो या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय ए मध्ये पाहायला मिळतो, नेपल्स या शहराला जागतिक अन्न शहर म्हणून रँकिंगमध्ये प्रथम क्रमांक मिळाला आहे. आता यावरचे महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी स्पष्टीकरणात बघायचं आहे. बघा आता जर आपल्याला विचारलं की नेपल्स हे शहर कोणत्या देशात आहे, तर इटलीतील नेपल्स हे शहर त्यांच्या खाद्य संस्कृतीसाठी विशेषतः पिझ्झासाठी हे जगप्रसिद्ध आहेत. बघा महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा. याच्यानंतर आपल्याला पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे. काय विचारलं होतं परीक्षेला, तर बघा स्क्रीनवरती दिसतोय की पंतप्रधान नरेंद्र मोदी कोणत्या शहरात राष्ट्रीय प्रेरणा स्थळाचे उद्घाटन करतील? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो, लखनौ या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी या शहरात राष्ट्रीय प्रेरणा स्थळाचे उद्घाटन करणार आहेत. तर यावरची बघा आपल्याला स्पष्टीकरणात काय दिलेलं आहे, तर हे स्थळ राष्ट्र उभारणीत योगदान देणाऱ्या महापुरुषांच्या स्मृतीस समर्पित असेल, हे या ठिकाणी लक्षात ठेवा. याच्यानंतर आपल्याला पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे. बघा काय विचारलं होतं, तर जगातील सर्वात मोठा व्यावसायिक संप्रेषण उपग्रह म्हणजे Bluebird Block 2 low earth ऑर्बिटमध्ये कोणी प्रक्षेपित केला? तर लक्षात ठेवा मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो, इस्रो. ठीक आहे, आता यावरचे महत्त्वाचे पॉईंट आपण स्पष्टीकरणात बघायचं आहे. बघा भारताच्या इस्रोने PSLV किंवा GSLV तंत्रज्ञानाच्या मदतीने या जागतिक उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण केले आहे. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. याच्यानंतर पुढचा प्रश्न बघायचा आपल्याला, काय विचारलं होतं परीक्षेला, तर बघा महिलांना भेडसावणाऱ्या समस्यांवर संशोधनासाठी NCW ने कोणती फेलोशिप सुरू केली आहे? तर मित्रांनो काय असणार आहे या प्रश्नाचं उत्तर, पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो, शक्ती स्कॉलर्स हे या ठिकाणी महिलांना भेडसावणाऱ्या समस्यावर संशोधनासाठी NCW ने फेलोशिप सुरू केली आहे. ओके, आता यावरची महत्त्वाचे पॉईंट आपण बघूया विश्लेषणामध्ये. बघा राष्ट्रीय महिला आयोग यालाच आपण NCW म्हणतो, द्वारे महिलांच्या सामाजिक आणि आर्थिक समस्यांवर सखोल संशोधन करण्यासाठी ही फेलोशिप दिली जाणार आहेत. ओके, यानंतर आपल्याला पुढचा प्रश्न बघायचा आहे. काय विचारलं होतं, तर बघा प्रश्न असा होता मित्रांनो की सनातन संस्कृतीची अटल दृष्टी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर मित्रांनो काय असणार आहे या प्रश्नाचं अचूक उत्तर, तर पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो, वासुदेव देवनानी हे सनातन संस्कृतीची अटल दृष्टी या पुस्तकाचे लेखन केले आहेत. ओके, आता बघा विश्लेषणामध्ये काय दिलेलं आहे आपल्याला, तर वासुदेव देवनानी हे राजस्थान विधानसभेचे विद्यमान अध्यक्ष आहेत. लक्षात ठेवा, हे पुस्तक भारतीय संस्कृतीच्या मूल्यांवर आधारित आहे. कशाच्या मूल्यांवर आधारित आहे, तर भारतीच्या भारताच्या संस्कृतीच्या मूल्यांवर आधारित आहे, म्हणजे भारतीय संस्कृतीच्या मूल्यांवर आधारित आहे. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे. याच्यानंतर पुढचा प्रश्न बघायचा आपल्याला, काय विचारलं होतं तर बघा, प्रश्न असा होता मित्रांनो की 88व्या निधन झालेले विनोद कुमार शुक्ला कोण होते? मित्रांनो 88व्या वर्षी ज्यांचं निधन झालं ते विनोद कुमार शुक्ला हे कोण होते? तर लक्षात ठेवा, या प्रश्नाचं अचूक उत्तर आपल्याला पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो, ज्येष्ठ साहित्यिक होते. ओके, आता या ठिकाणी विश्लेषणामध्ये बघायचं आहे काय दिलेलं आहे महत्त्वाचे पॉईंट, तर बघू शकता विनोद कुमार शुक्ला हे हिंदी साहित्यातील एक दिग्गज व्यक्तिमत्व होते. त्यांना साहित्य अकादमी पुरस्कारांनी देखील सन्मानित करण्यात आले होते. हे महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतर पुढचा प्रश्न बघायचा आपल्याला, काय विचारलं होतं परीक्षेला तर बघा, भारतीय तटरक्षक दलाने म्हणजे ICG याने पहिले प्रदूषण नियंत्रण जहाज समुद्र प्रताप कोणत्या राज्यात सुरू केले? तर मित्रांनो या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं अचूक उत्तर पर्याय डी मध्ये पाहायला मिळतो, गोवा या राज्याने सुरू केलेलं आहे की भारतीय तटरक्षक दलाने पहिले प्रदूषण नियंत्रण जहाज या राज्यात समुद्र प्रताप हे या राज्यात सुरू केले गेले आहेत. ओके, यावरचे महत्त्वाचे पॉईंट आपल्याला विश्लेषणामध्ये बघायचं आहे, काय दिलेलं आहे बघा, हे जहाज समुद्रातील तेलगळती आणि प्रदूषण रोखण्यासाठी अत्यंत आधुनिक तंत्रज्ञानाने सज्ज आहे, लक्षात ठेवा. यानंतर आपल्याला पुढचा प्रश्न बघायचा आहे. बघा काय विचारलं होतं तर मित्रांनो, MYAS च्या इंटर्नशिप धोरणांतर्गत दरवर्षी किती इंटर्नशिप दिल्या जातील? तर मित्रांनो काय असणार आहे या प्रश्नाचं उत्तर, तर आपल्याला पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो 452. ठीक आहे, विश्लेषणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला फुल फॉर्म पण विचारले जाऊ शकतात मित्रांनो MYASचा. तर लक्षात ठेवा, याचा मराठीत अर्थ होतो मित्रांनो युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाने म्हणजे Ministry of Youth Affairs and Sports, युवकांना प्रशासकीय कामाचा अनुभव मिळावा यासाठी ही योजना आखली आहे. ठीक आहे, यानंतर पुढचा प्रश्न बघायचा आपल्याला काय विचारलेला आहे तर बघा, या ठिकाणी प्रश्न असा आहे मित्रांनो की MAVEN म्हणजेच याचा फुल फॉर्म लक्षात ठेवू शकता, Mars atmosphere and volatile evolution मोहीम कोणत्या अंतराळ संस्थेने सुरू केली? तर मित्रांनो काय असणार आहे या प्रश्नाचं अचूक उत्तर आपल्याला पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो, नासा या अंतराळ संस्थेने सुरू केलेली आहे Mars atmosphere and volatile evolution. ठीक आहे, आता ह्यावरचे महत्त्वाचे पॉईंट आपण स्पष्टीकरणात बघूया. बघा, ही जी मोहीम आहे ही मंगळ ग्रहाच्या वातावरणाचा आणि तिथल्या बदलांचा अभ्यास करण्यासाठी अमेरिकेच्या नासा या संस्थेने आखली आहेत. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. याच्यानंतर आपल्याला पुढचा प्रश्न बघायचा आहे, काय दिलेला आहे बघा की भ्रष्टाचाराविरुद्ध संयुक्त राष्ट्राच्या अधिवेशनातील म्हणजे UNCAC 11वी राज्य पक्ष परिषद कोणत्या देशात आयोजित करण्यात आली? तर मित्रांनो या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो, कतार.
ठीक आहे, विश्लेषणामध्ये बघू काय दिलेलं आहे महत्त्वाचे पॉईंट. तर या ठिकाणी जागतिक स्तरावर भ्रष्टाचार रोखण्यासाठी आणि पारदर्शकता आणण्यासाठी कतारची राजधानी दुहा येथे ही महत्त्वाची बैठक पार पडली. लक्षात ठेवा, कतारची राजधानी कोणती आहे तर दुहा ही आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाची पॉईंट आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला परीक्षेला प्रश्न विचारले जात आहेत. ज्यांचाही पेपर बाकी आहे त्यांनी आवर्जून यापूर्वी जेवढे काही व्हिडिओज आपण अपलोड केलेले आहेत ते सर्व बघायला पाहिजे. त्यामध्ये आपण अंकगणित घेतलेलं आहे, बुद्धिमत्ता यावरती प्रश्न घेतलेले आहेत. आपल्या या चॅनलमध्ये तुम्हाला यापूर्वीचे जेवढे काही लेक्चर आहे ते सर्व बघायला पाहिजे. तुम्हाला त्या ठिकाणी करंट अफेअर्स GK GS वरचीच तयारी करता येणार आहेत. प्रश्न कशा पद्धतीने परीक्षेला विचारले जात आहेत त्याची तुम्हाला आयडिया येईल. ओके, आपण अंकगणित आणि बुद्धिमत्ता या विषयावरील सुद्धा व्हिडिओज अपलोड केलेले आहेत आपल्या या ignite career point या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या या ignite career point YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तुम्हाला दररोज आपल्या या चॅनलवरती फ्रीमध्ये तयारी करता येणार आहेत. ओके, अशाच पद्धतीने दररोज आपण या चॅनलवरती व्हिडिओज अपलोड करत असतो, जे प्रत्येक प्रश्नांचं सखोल विश्लेषण आपण या ठिकाणी देत असतो मित्रांनो. ठीक आहे, भेटूया मग समोरच्या सेशनमध्ये अशाच पद्धतीचे प्रश्न घेऊन. आजच्या या सेशनमध्ये एवढंच, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. Thank you so much.